नमस्कार, मी भाग्यश्री प्रधान आणि तुम्ही बघताय BMP Analyser. मित्रांनो, आज आपण एका नवीन विषयावर चर्चा करणार आहोत. त्या विषयाचं नाव आहे मविआला वंचितची गरज आहे का, म्हणजेच महाविकास आघाडीला वंचित बहुजन आघाडीची गरज आहे का? महाराष्ट्रात एकूण 48 मतदारसंघ आहेत आणि त्या 48 मतदारसंघापैकी आज आपण 10 मतदारसंघ जे आहेत त्या मतदारसंघाची यामध्ये चर्चा करणार आहोत की कितपत वंचितचा दाब या 10 मतदारसंघामध्ये आहे याची आपण चर्चा करणार आहोत आणि त्या सर्वांचा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो का हे आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. चला तर ते 10 मतदारसंघ कोणते आहेत मी तुम्हाला ते सांगू इच्छिते. अगोदर नंबर 1ला आहेत अकोला, नंबर 2वर आहेत वर्धा, नंबर 3वर आहेत नांदेड, नंबर 4वर आहे सोलापूर, नंबर 5वर आहेत सांगली, नंबर 6वर आहे परभणी, नंबर 7वर आहे गडचिरोली, नंबर 8वर आहे बुलढाणा, नंबर 9वर आहेत हातकणंगले, नंतर 10वर आहेत छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद. औरंगाबाद मी यासाठी म्हटलं, आजही मतदारसंघामध्ये औरंगाबाद हे नाव संशोधित आहे. हे आपण पार्टी वाईज समजून घेऊया. या 10 जागेमध्ये भाजपाला 6 जागा आणि शिवसेनेला 3 जागा, त्यापैकी 2 जागा उबाठाकडे आहेत आणि 1 जागा शिवसेनेकडे आहेत. तर एका जागेवर MIMवर म्हणजेच छत्रपती संभाजीनगरवर MIMचा खासदार निवडून आलेला आहे. चला तर सुरुवात करूया आपण नंबर 1 पासून, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की 10 मतदारसंघापैकी वंचितचा किती मतदारसंघावर दबाव पडू शकतो आणि महाविकास आघाडीला याचा कितपत फायदा होऊ शकतो, आज आपण हे बघणार आहोत. नंबर 1वर आहेत अकोला. अकोल्यात नंबर 1ला संजय धोत्रे विजयी झाले होते भाजपचे. ते 49.5% या मताने ते निवडून आले होते. 5,54,444 इतकं मतदान आहे त्यांना. आणि काँग्रेसचे पटेल नंबर 2वर आहेत, काँग्रेसचे सॉरी नंबर 2वरती prakash ambedkar आहेत. पटेल काँग्रेसचे आहेत, त्यांना 22.71% मतांनी ते त्यांचा पराभव झाला होता. 2,54,094 मतदान त्यांना पडले होते. नंबर 2वर आहेत आंबेडकर, 24.89% ते त्यांना मतदान झालं होतं.
2,78,848 इतकं त्यांना मतदान झालेलं आहे. जर दोघांची मतं मिळवली तर भाजपच्या टक्क्यापेक्षा 1% अधिक होतो. जर महाविकास आघाडीमध्ये मविआने वंचितला सामील करून घेतलं तर अकोल्याची जागा ही महाविकास आघाडीच्या पदरात पडू शकते. तरी पण सध्याची 2019चा हा जो आकडा आहे हा आकडा मी तुमच्यासमोर सादर करत आहे. तरी पण सध्याची 2024ची परिस्थिती 2019पेक्षा खूप बदल झालेला आहे. मतदारसंघामध्ये सुद्धा, खासदारांमध्ये सुद्धा, उमेदवारांमध्ये सुद्धा आणि जनतेमध्ये सुद्धा. अकोल्यामध्ये सुद्धा जेमतेम आहे. जर हातमिळवणी झाली तर तिथं 50%च अंदाज पकडायचा. त्यानंतर आहे नंबर 2चं घेऊयात वर्धा. वर्धामध्ये भाजपचे राजेंद्र तडस निवडून आले होते. 53.93% त्यांचा विजयी झाला होता. 5,75,478 मतदान त्यांना त्यावेळेस झाले होते. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे चंद्रकांत तडस होते. त्यांना 36.47% इतकी टक्केवारीने ते मतदान झालं होतं. 3,89,243 इतकं मतदान त्यांना झालं होतं. आणि त्यानंतर वंचितचे होते धनराज वंजारी, त्यांना 3.4% इतकं मतदान झालं होतं. 36,452 मतदान त्यांना झालं होतं. यामध्ये हातमिळवणी जरी झाली तरी त्यांचा 2019च्या नुसार आकड्यानुसार त्यांना वर्ध्यात काही जागा मिळेल असं वाटत नाही. आणि पुढं बघूया काय होतं. 13% जास्त भाजपला मतदान आहे. दोघांची हातमिळवणी जरी केली, दोघांची टक्केवारी मिळवली जरी तरी 13% जास्त भाजपला मतदान आहे. तरी सांगता येत नाही पुढे काय होईल ते, पण इथं वर्धामध्ये चान्स नाही असं समजून चाला. त्यानंतर नंबर 3ला आहे नांदेड. नांदेडमध्ये भाजपचे आहे प्रताप पाटील, 43% त्यांना मतदान झालं होतं. 4,82,148 मतदान त्यांना झालेलं आहे. त्यानंतर नंबर 2ला आहेत अशोक चव्हाण, जे काँग्रेसचे आहेत. 39% मतदान काँग्रेसला झालं होतं त्यावेळेस. 4,42,138 मतदान त्यांना झालं. त्यानंतर तुम्हाला तर माहीतच आहे, नांदेडचे अशोक चव्हाण, काँग्रेसचे अशोक चव्हाणांनी भाजपसोबत हातमिळवणी केलेली आहे. मग इथे नंबर 3ला आहेत यशपाल भिंगे, 14.71% त्यांना मतदान झालं होतं. 1,65,341.
इथे त्यांनी हात मिळवणी जरी केली तरी त्यांना मतदान पडू शकत नाही, कारण काँग्रेसचे अशोक चव्हाण ज्यांचं वर्चस्व नांदेडमध्ये आहेत, असे अशोक चव्हाण यांनी, माजी मुख्यमंत्री यांनी भाजपसोबत हातमिळवणी केली, त्यामुळे नांदेडमध्ये महाविकास आघाडीला नो चान्स असं धरून चाला. इथेही नांदेडही त्यांच्या हाती पडणं शक्य नाही. त्यानंतर नंबर 4ला आहे सोलापूर. सोलापूरला भाजपचे जयसिद्धेश्वर स्वामी हे निवडून आले होते, विजयी झाले होते. 48.33% त्यांना मतदान झालं होतं. 5,23,352 इतकं मतदान त्यांना झालं आहे. त्यानंतर नंबर 2ला होते सुशील कुमार शिंदे, 33.73% मतदान त्यांना झालं. 3,65,245 मतदान त्यांना झालं होतं. आणि नंतर नंबर 2ला होते, नंबर 3ला होते prakash ambedkar, 15.65% इतकं मतदान त्यांना झालं होतं. 1,70,060 मतदान प्रकाश आंबेडकरांना झालं होतं, तर 60 मतदान झालं होतं. त्यामुळे इथे सुशील कुमार शिंदे तर तुम्हाला माहीतच आहे, इथून पुढे काही सांगता येणार नाहीत. मतदान सोलापूरमध्ये तरी मला वाटत नाही इथे निवडून येतील म्हणून. आजही भाजपचं तिथं वर्चस्व आहे. दोन्हींनी हातमिळवणी केली तर कुठेतरी 10-5% शक्य असू शकतं. त्यानंतर आहे नंबर 5वर, नंबर 5ला आहे सांगली. संजय काका पाटील हे भाजपचे उमेदवार विजयी झाले होते. त्यांना 42.68% मतदान इतकं झालं होतं. 5,03,615 इतकं मतदान त्यांना झालं. त्यानंतर वंचितचे गोपीचंद पडळकर यांना 25.18% मतदान झालं होतं. 2,97,349 मतदान त्यांना इतकं झालं. त्यानंतर नंबर 3वर होते विशाल पाटील, 28.9% त्यांना मतदान झालं. 3,42,016 इतकं मतदान त्यांना झालं होतं. जेवढे काही लढले ते सर्व आता भाजपात आहे. मग आता ती परिस्थिती तिथली काही राहील, नवीन उमेदवार उभा करावा लागेल त्यांना. आणि त्यानंतर 2019 आणि 2024 हे सगळं बघता हे दोन्ही उमेदवार जे आहेत ते आता सध्या भाजपमध्ये विलीन झालेले आहेत. आणि विचार करा, इथे किती जरी लढा महाविकास आघाडीने vanchit bahujan आघाडीने दिला तरी इथं सांगली काही महाविकास आघाडीच्या हाती लागू शकत नाही असा अंदाज धरून चालायचा. त्यानंतर नंबर 6वर आहेत परभणीमध्ये मराठवाड्यात आता जे UBTकडे आहेत ती संजय काका, जे UBTकडे आहेत ते संजय काका 43% मतदान झालं होतं त्यांना, 5,38,214 मतदान त्यांना झालेलं आहे. आणि त्यानंतर वंचित अलमगीर खान 11.97% त्यांना मतदान झालं होतं, 1,49,946 इतकं मतदान त्यांना झालं. त्यानंतर राजेंद्र विटेकर काँग्रेसचे 34.64% मतदान इतकं त्यांना झालं होतं. त्यानंतर त्यांना 4,96,242 इतकं मतदान पडलं. दोघांनी जरी हातमिळवणी केली तरी संजय काका संजय जाधव यांच्यापेक्षा जास्त नाही आहे, पण ते UBTकडे आहेत संजय जाधव, त्यामुळे इथेही परभणी ही त्यांच्या हाताला जाईल असं वाटत नाही आहे. त्यानंतर नंबर 7वर आहेत गडचिरोली. गडचिरोलीमध्ये अशोक नेते यांना 45.46% मतदान झालं होतं. 5,19,968 इतकं मतदान त्यांना झालं. त्यानंतर रामेश कुमार गंजाभाई भिंगे यांना 9.75 इतकं मतदान झालं. 1,10,736 इतकं मतदान त्यांना झालं. त्यानंतर नामदेव उसेंडी 38.50% त्यांना मतदान झालं. 4,04,388 इतकं मत त्यांना पडलं. यामध्ये तरी असं काही दिसत नाही आहे की 4-5% जरी त्यांचं मत वाढलेलं असेल तर परिस्थिती खूप बदललेली आहे. होऊ शकतं हातमिळवणी केली तर गडचिरोली महाविकास आघाडीच्या हातात जाऊ शकतं हातमिळवणी केल्यानंतर. त्यानंतर आहे नंबर 8वर बुलढाणा. बुलढाणामध्ये प्रताप जाधव 46% निवडून आले होते. 46.56 इतके टक्क्यांनी ते निवडून आले होते. त्यांना मतदान पडलं 5,51,971. त्यांच्यानंतर नंबर 2ला होते बळीराम सिरसरकर, 15.41% मतदान त्यांना झालं. 1,72,627 मतदान त्यांना झालेलं आहे. त्यानंतर आहे राजेंद्र शिंगणे 34.67, 3,77,890 इतकं मतदान त्यांना झालेलं आहे. शिंगणे आता कुठे आहेत हे तुमच्या लक्षात येईलच. इथे शरद पवार गटाला यश मिळणं अवघड आहे. त्यानंतर 9वर आहेत हातगंगणे धैर्यशील माने यांना 46%, 46.7 इतकं मतदान झालं होतं. 5,85,776 इतकं त्यांना मतदान झालं. त्यानंतर नंबर 2ला होते अस्लम सय्यद, इथं नंबर 3ला अस्लम सय्यद आहे, 9.84% त्यांना मतदान झालं होतं. 1,23,419 इतकं मतदान त्यांना झालं होतं. आणि नंबर 2ला होते राजू शेट्टी, 39.4% इतकं मतदान राजू शेट्टींना झालं. त्यानंतर 4,89,737 मतं त्यांना पडली होती.
इथेही हात मिळवणी केली तर 2-4 टक्क्यांनी 2019च्या हिशोबाने वाढलेला आहे. यातही एवढं इथेही वंचितची गरज नाही आहे, वंचितला मतं मिळू शकत नाही की वंचितचा दबाव नाही इथं पण. आणि नंबर 10ला छत्रपती संभाजीनगर म्हणजे जिथं औरंगाबादला MIMचा खासदार निवडून आलेला आहे इम्तियाज जलील. 32.45 इतकं मतदान इम्तियाज जलीलला झालं होतं. 3,89,042 इतकं मतदान त्यांना झालं. त्यांच्या विरोधात होते चंद्रकांत खैरे 23.67%, 2,84,550 मतांनी त्यांचा पराभव झाला होता. आणि नंबर 3ला होते हर्षवर्धन जाधव, 2,83,237 मतं त्यांना पडलेले आहेत. आता राहिला प्रश्न हर्षवर्धन जाधव हे काय करतील सांगता येत नाही, उभे राहतील उमेदवारीला किंवा त्यांचा फिक्स नाही आहे. त्यांचा जोपर्यंत ते निवडणुकीत उभा राहत नाही तोपर्यंत त्यांचा अंदाज सांगता येत नाही. आणि हातमिळवणी जरी इथं झाली तरी सहाशे सहाशे इतका फरक पडतच नाही. आणि या 10 मतदारसंघामधून फक्त 2 ते 3 मतदारसंघ जास्त दबाव टाकून किंवा जास्त हातमिळवणी करून जास्त प्रचार प्रसार करून जर झालं तर 2-3 मतदारसंघात महाविकास आघाडीला वंचित सोबत होऊ शकतो, यात दुसरं काहीही नाही आहे. त्यामुळं महाविकास आघाडी म्हणजे मविआ वंचितला एवढं लक्षात घेत नाही आहेत. हेच कारण आहे की वंचितचं जास्त वर्चस्व नाही आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीने म्हणजेच प्रकाश आंबेडकरांनी मविआसोबत हातमिळवणी करायला पाहिजे, जेणेकरून त्यांनासुद्धा फायदा होऊ शकतो थोडाफार, कारण 2-3% त्यांना हातमिळवणी केली तर फायदा होऊ शकतो. म्हणूनच शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना ठाकरेंची नेमकं हे काय करतील हे सांगता येत नाही, पण वंचित बहुजन आघाडीने मविआसोबत हातमिळवणी करायला काहीही हरकत नाही. मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडला, कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.